जय शिवराय मित्रांनो, आपला मित्र मी गणेश जगताप स्वागत करतो महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण खरीप पीक विमा 2023 संबंधीचं एक छोटंसं अपडेट आहे. यामध्ये बघायचं झालं तर बऱ्याच शेतकरी बांधवांना 25 जुलैपासून पीक विम्याची रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. यामध्ये कापूस पिकाची असेल किंवा वेगवेगळ्या पिकाची रक्कम जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. परंतु अद्यापही तूर ज्या शेतकरी बांधवांनी भरलेली आहे अशा शेतकरी बांधवांना तुरीची रक्कम जमा झालेली नाही आणि पुढील 2 ते 3 दिवसामध्ये ही रक्कम शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावर जमा होणार असल्याची माहिती मिळत आहे मित्रांनो. तर सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार. पण अपडेटला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. तर मित्रांनो, म्हणजे आता खरीप 2024चा हंगाम सुरू झालेला आहे आणि यामध्ये 1 कोटी 66 लाख शेतकरी बांधवांनी आतापर्यंत खरीपाचा पीक विमा भरलेला आहे. गेल्या वर्षीपेक्षा ही संख्या थोडी घटलेली आहे, कारण गेल्या वर्षी बऱ्याच बोगस झालेलं होतं, त्यामुळे आता ही संख्या घटलेली आहे आणि 1 कोटी 66 लाख शेतकरी बांधवांनी पीक विम्याची 1 रुपयामध्ये हा पीक विमा भरलेला आहे. तर खरीप 2023 संबंधीचं हे छोटंसं अपडेट आता जाणून घेऊया. शेतकऱ्यांनो, बँक खाते तपासा, 48 कोटी रुपये पीक विमा जमा झालेला आहे आणि अजून 6 कोटी रुपये चं वाटप राहिलेलं आहे. टप्प्याटप्प्याने ही प्रक्रिया लवकरच पूर्ण होणार, म्हणजे पुढील 2 ते 3 दिवसामध्ये पूर्ण होणार असल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. तर वळूया आजच्या आपल्या या महा अपडेटकडे. तर मित्रांनो, हे अपडेट दैनिक लोकमतने प्रसिद्ध केलेले आहे. आज म्हणजे 2 ऑगस्ट रोजी हे अपडेट प्रसिद्ध केलेले आहे आणि मित्रांनो, 25 जुलैपासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ही टप्प्याटप्प्याने रक्कम जमा व्हायला सुरुवात झाली. शेतकऱ्यांनो, बँक खाते तपासा, 48 कोटी रुपये पीक विमा जमा झाला असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंददायी वार्ता आहे. खरीप हंगाम 2023मध्ये नैसर्गिक आपत्तीमधील पीक विमा भरपाई म्हणून 90,808 शेतकऱ्यांना 55 कोटी 49 लाख रुपये पीक विमा कंपनीने मंजूर केला आहे. त्यानुसार आतापर्यंत बीड जिल्ह्यातील 55,056 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 48 कोटी रुपये जमा करण्यात आलेले आहेत. उर्वरित 6 कोटी रुपये वेगाने जमा करण्याचे काम सुरू आहे. राज्य शासनाने भारतीय कृषी विमा कंपनीची निवड बीड जिल्ह्यासाठी केली आहे. मागील खरीप हंगामात शेतकऱ्यांनी 1 रुपया भरून विविध पिकांसाठी पीक विमा भरून आपले पीक संरक्षित केले होते. दरम्यान नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले होते. त्यावेळी शेतकऱ्यांनी कंपनीला कॉल करून नुकसानीची माहिती दिली होती. त्यानंतर पुढे नुकसानीचे पंचनामे ठिकठिकाणी करण्यात आले, परंतु वेळेवर पीक विमा रक्कम मिळाली नव्हती. यामध्ये पालकमंत्री तथा कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी लक्ष घातले. पीक विमा कंपनीस विमा नुकसान भरपाई देण्याच्या सूचना केल्या.
त्यानुसार नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पीक विमा रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आतापर्यंत मंजूर असलेल्या 55 कोटी 49 लाख रुपयापैकी 48 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर DBT पद्धतीने जमा होत असल्याने अनेक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांनी पीक विमा भरताना आपले ज्या बँकेत खाते आहे त्या बँक खात्याचा क्रमांक दिला होता, परंतु सध्या काही बँकेचे सर्व्हर डाऊन आहे. काही शेतकऱ्यांच्या मोबाईलवर पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली असल्याचे मेसेज येत आहे. बँकेत गेले असता सर्व्हर डाऊन झाले असल्याचे सांगितले आहे. त्यामुळे शेतकऱ्यामध्ये गोंधळाचे वातावरण पाहावयास मिळत आहे. तर मित्रांनो, काढणी पश्चातचाही मिळणार पीक विमा. काढणी पश्चात ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले त्यांना सुद्धा विमा रक्कम मिळणार आहे. काढणी पश्चात झालेले नुकसानग्रस्त 1022 शेतकऱ्यांना 96 लाख रुपये विमा त्यांच्या बँक खात्यावर जमा करण्याची प्रक्रिया वेगाने सुरू आहे. पुढील 2 ते 3 दिवसामध्ये विमा रक्कम खात्यावर जमा होईल असे अधिकाऱ्यांनी सांगितले. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढं शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका निश्चितपणे. तर भेटूया असेच एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.